या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द ग्रामपंचायतची ग्रामसभा पंधरा ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर श्रावणातील तिसऱ्या सोमवारी अकरा ऑगस्टला ग्रामपंचायतच्या सभागृहात सरपंच तानाजी पालकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची यादी वाचन करण्यात आले, तसेच ते मंजूर करण्यात आले. यावेळी कृषी योजनेची माहिती करवीरच्या कृषी अधिकारी प्रियंका पाटील यांनी गावसभेला दिली. पाडळी येथील महादेव मंदिरजवळ असणारे पार्किंग व्यवस्था ग्रामपंचायत कार्यालयाजवळ करण्यात येणार आहे. तसेच गावाजवळ असणाऱ्या नाल्यामध्ये कचरा टाकला जातो, तो कचरा टाकू नये यासंबंधित डिजिटल बोर्ड लावण्यात यावे आणि गणेश पार्कातील विकास कामासंदर्भातील चर्चा देखील यावेळी करण्यात आली. या विषयांसह अनेक ठराव ग्रामसभेत करण्यात आले. या ग्रामसभेत सरपंच तानाजी पालकर, उपसरपंच सूरज सुतार, सदस्य शिवराज पाटील, प्रकाश पाटील, माधुरी पाटील, कांचन पाटील, सई सोहनी, मंगला पाटील, किशोर पाटील, सुवर्णा पाटील, नीलम कांबळे, संदीप कांबळे, मंगल पाटील हे सदस्य, ग्रामपंचायतचे कर्मचारी वर्ग तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. या सभेत ग्रामसेवक संभाजी पाटील यांनी आभार मानले. TV नेक्स्ट मराठीसाठी विजय बकरे.